न.प.निवडनुकीत नगराध्यक्ष पदासाठी 17, 25 नगरसेवक पदासाठी 255 अर्ज दाखल. महायुती महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी भरले स्वतंत्र अर्ज. उमरगा. उमरगा नगर परिषद निवडणूक 2025 करिता सोमवारी दिनांक 17 रोजी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशीपर्यंत नगराध्यक्ष पदासाठी एकूण 17 अर्ज दाखल झाले असून नगरसेवक पदासाठी 255 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. महायुती व महाविकास आघाडी या दोघांच्याही घटक पक्षांनी स्वतंत्र अर्ज दाखल केल्याने आघाडी महायुती करावयाची असल्यास शेवटच्या दिवशी अपक्षांच्या मनधरणीसह उमेदवाराला पक्षाचा अधिकृत उमेदवार असल्याचे जोडपत्र 2 दिल्याने उमेदवारी काढण्यासाठी पक्षश्रेष्ठींची डोकेदुखी मात्र वाढणार असल्याचे दिसते. अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी अमोल मोरे, विजयकुमार नागणे, इमाम जाफर सिकंदर आवटी, रजाक अत्तार, संजय पवार यांचे उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. तर नगरसेवक पदासाठी शेवटच्या दिवशी भाजपाचे युवा नेतृत्व हर्षवर्धन भैया चालुक्य यांच्या उपस्थितीत शहरातील प्रभाग क्रमांक 5 मधून ओबीसी प्रभागातून नगरसेविका पदाकरिता दुर्गा इराअप्पा धोत्रे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वच पक्षांनी आपल्या उमेदवाराचे अर्ज दाखल करून पक्षाचा अधिकृत उमेदवार असल्याचे जोडपत्र 2 दिल्याने शहरात काही खुशी कभी घम अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी अपेक्षित उमेदवाराला उमेदवारी न देता सिराजस दुसऱ्याच उमेदवाराला जोडपत्र 2 मिळाल्याने अनेकांना धक्का बसला आहे. वास्तविक एका नगरसेवक पदासाठी 6 पक्षासह अन्य अपक्ष उमेदवारांनी अर्ज दाखल केल्याने कार्यकर्त्यापेक्षा उमेदवारांची संख्या प्रभागात जास्त असल्याचं दिसत आहे. अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत अशीच परिस्थिती राहिल्यास मतदारांचा मात्र मतदान करताना गोंधळ उडणार असला तरी मतदानासाठी अनेक मार्ग खुले असल्याने उमेदवार निवडीचे अनेक पर्यायही खुले राहणार आहेत. वॉर्डात प्रभागात काम संपर्क असणारा उमेदवार जड जाऊ शकतो, तर जातीय गणिताच्या समीकरणावरच अनेक प्रभागात लढत होणार असल्याचे दिसते. नगरपरिषद निवडणूक कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेल्या उमेदवार व कार्यकर्त्यांमध्ये मात्र महायुती व महाविकास आघाडी न झाल्याने अस्वस्थता दिसत होती. तर अनेक कार्यकर्त्यांनी नेत्यांच्या निवडणुकीत युती आघाडी होते, त्यांना विजयासाठी मार्ग सुकर करून दिला जातो, पण कार्यकर्त्याची निवडणूक आली की नेत्यांना आपल्या इगो किंवा स्वार्थ प्रतिष्ठा आडवी येते आणि कार्यकर्त्यांची माती होते, अशी सामान्य कार्यकर्त्यांची चर्चा होताना दिसत होती. सूर्या मराठी न्यूजसाठी ऋषिकेश सुरवसे, उमरगा, धाराशिव.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.